रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत उषा कुलकर्णी यांची पुजारी ही मनाला चटका लावणारी कथा. रघ्या, ऊन तापायला लागली. आज पूजेला नाही का जायचे तुला? तर गो आई, पूजा मी नाही करणार तर दुसरं कोण आहे इथं तडमडायला? हे शब्द रघ्याच्या ओठाशी आले होते, पण प्रयासाने त्याने ते मागे परतवले. त्याच्या शब्दातला कडवटपणा आत्ताशी आयशीला चांगलाच जाणवे, पण तिचासुद्धा नाईलाज होता. परंपरागत पुजारीपण सांभाळायला हवेच होते. रघ्या, रागावू नकोस हो. हवे तर फडताळात दही पोळे करून ठेवले आहेत. हवी तर खाराची मिरची घे एवढीशी आणि मटकावून टाक कसे, आणि जा बाबा लवकर पूजेला. काही नको तुझे दही पोळे, हा चाललो मी पूजेला. पूजा पूजा पूजा, दुसरे आहे का या रघ्याच्या नशिबात? तो पुटपुटला. रघ्याने निरा केलेला पंचा मानेभोवती टाकला. हातात पळी पंचपात्री घेतली आणि झराझरा तो खळ्याच्या पायऱ्या उतरला. त्यानंतर भले मोठे आगार ओलांडावे लागे. पोपळीच्या पन्हाळाने रहाटाचे पाणी आगारभर खेळविले होते. आंबे, फणस, माड, पोफळी, रातांबी, साग सगळीकडे हिरवीगार झाडेच झाडे. त्यामुळे डोक्यावर सूर्य आला तरी ऊन जाणवायचे नाही. रघ्या परसाव तुडवून तळ्याकाठी आला. हिरवेगार पाणी शेवाळलेले. त्यात भोवतालच्या झाडांच्या हिरव्यागार सावल्या पडलेल्या. रघ्या दोन पायऱ्या उतरला. त्याची चाहूल लागताच दोन चार रोडक्या बेडकांनी तळ्याच्या पाण्यात एकदम उड्या घेतल्या. माझ्या आधी आंघोळ करून यांना थोडीच कुठल्या देवाची पूजा करायची आहे, रघ्या मनाशी पुटपुटला. त्याने पळी पंचपात्री काठावर ठेवली. मानेभोवतीचा पंचा काढून त्याला तिढा देऊन बाजूला ठेवला. नेसूचा गुडघ्यापर्यंतचा पंचा पुन्हा एकदा कमरेभोवती आवळला आणि तळ्यात पोहणी मारली. दोन चार डुबक्या मारून रघ्या पुन्हा काठाकडे वळला. काठावर येताच गडग्याकडे तोंड करून त्याने कोरड्या पंचाने अंग पुसले, जानवे साफ केले. शेंडीची गाठ सोडून ती झटकून पुन्हा मारली. बोलून चालून आपण भिक्षुक. शिवाय आपल्याला आता सत्ताविसावे वरीस सरत आले. अजून आपल्या जानकीचा पत्ता नाही. जानकी जानकी, रघ्या हळूच मनाशी गुणगुणला. रघ्याने आपल्या भावी बायकोचे नाव जानकी असे पक्के ठरवून टाकले होते. नाखुशीनेच तो देवळाच्या पायऱ्या चढला. चकचकीत घासलेल्या साखळीच्या समया पार्वतीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूस लोंबत होत्या. समोर शिवलिंग, त्याच्यावरचे पितळेचे कवच लखलखीत घासलेले जवळच मांडले होते. कोपऱ्यात सहाणेवर गंध उगाळले जात होते. गाभाऱ्याबाहेर डाव्या अंगाला हाराभर तऱ्हेतऱ्हेची फुले ठेवलेली होती. पिंडीवरच्या कलशात ताजे पाणी भरलेले होते. रघ्याने नेहमीच्या पद्धतीने पूजा केली. ओम नम शिवाय, नम शिवाय पुटपुटत रघ्या घराकडे परतला. कुंडीतला अंगारा कपाळावर लावायला तो विसरला नाही.
परसावाच्या कडेला नेहमीप्रमाणे सातमाचे चेडू भेटले. लांब लांब बाह्यांची चोळी, छातीच्या मधोमध चोळीची मोठी गाठ, गुडघ्यावर दुमडलेले हिरव्या काठाचे लुगडे, गळ्यात हिरव्या काळ्या लाल पोतीच्या दुडी, केसांचा घट्ट अंबाडा बांधलेला, त्यावर खोचलेले एक खुरचाफ्याचे फूल. रघ्याला पाहून एरवी तोंडभर हसणारे चेडू अलीकडे गंभीर बनले होते. तिचे लगीन झाले होते ना? गो मिळालो म्हणून बोलत नाही का गो? रघ्याने अस्सल कोकणीत तिला विचारले. नाय बा, असं म्हणून ते चेडू चटकन तिथून निघून गेले. रघ्या, बस आता एकटा देवदेव करीत. एक चेडू होते ते सुद्धा आता बोलेनासे झाले. लेका, तुझ्या नशिबात प कार रे, नुसता पकार. पंचांग, पोथी, पूजा, पंचा, पळी, पंचपात्री, फार झाले तर फ. फकार म्हणजे फूल, फणस आणि अखेर फटफजिती. स्वतःची निर्भत्सना करीत रघ्या स्वतःशीच विषादपूर्ण हसला. आत्ताशी रघ्याचे जेवणातसुद्धा लक्ष लागत नव्हते. आयशीच्या ही गोष्ट लक्षात आली होती. अरे, वैद्याकडे जा, औषध विचारून ये. आता सत्ताविसावे वरी सरत आले. एव्हाना तुझे लग्न होते तर एखादे पोर देखील खेळले असते घरात. आईने नेमका त्याच्या मर्मावर आघात केला. म्हणजे लगीन झाले नाही हा काय माझा अपराध तर? रघ्याने आवंढा गिळला. आत्ताशी रात्रीची सुद्धा त्याला नीटशी झोप येईना. मग तास तास माच्यावर पडून तो आकाशीची नक्षत्रे पाहत राही. आकाशात खाटले बाजले उगवलेले असायचे. पल्ल्याड व्याधांची चांदणी. तो मनाशी म्हणे, या आकाशीच्या खाटल्या बाजल्यावर कोण बरे झोपत असेल? जानकी आली ना की आपणच आणू ते खाली पृथ्वीवर. अशी हिरवी स्वप्ने माडाच्या झावळीसारखी रघ्या माच्यावर पडल्या पडल्या पाही. घटकेत चांदण्या खुडून त्यांचा गजरा करून तो जानकीच्या अंबाड्यावर माळी, तर कधी एखादी नाजूक टिकलीसारखी चांदणी घेऊन तिच्या भालप्रदेशावर मधोमध चिकटवी. चंदरी स्वप्ने पाहात रघ्याचा रात्रीचा कितीतरी वेळ निघून जाई. दूरवरून समुद्राची गाज कानावर येई. मध्येच माडांच्या झावळ्यांचा सळसळणारा आवाज. अंगणात झाडांच्या लांबलचक सावल्या पसरलेल्या असायच्या. वातावरणात झोंबणारा परिचित गारवा, पण एकलेपणाची आग रघ्याला जाळीत सुटे. जानकी, जानकी, त्याचे मन पिसाटल्यासारखे हाका मारी, पण प्रतिसाद येणार कुठून? अखेर केव्हातरी त्याचा डोळा लागायचा. पहाट झाली की आई नित्याप्रमाणे रघ्याच्या अंगावर गोधडी घाली आणि भुपाळ्या म्हणत शेणसडा टाकू लागे. आई आणि रघ्या, रघ्या आणि आई, घरात फक्त दोघेच, तिसरे माणूस नव्हते.
यंदाच्या वैशाखात काही झालं तरी जानकी आणायचीच, रघ्याने मनाशी ठरवले. पण त्यासाठी त्याला मुंबईला जायला हवे. तिथे भिक्षुकीला थोडातरी वाव आहे. नाही म्हटलं तरी मंगळागौरी, सत्यनारायण, घरभरणी काही ना काही असतेच. गिरगावात ब्राह्मणवस्ती चिक्कार, बरा पैसा मिळेल. एखाद्या वधूपित्याच्या मनात आपलेही स्थळ ठसेल, असा रघ्याचा सरळ सरळ हिशोब होता. नाहीतरी त्याचा दादा वहिनीला घेऊन मंगेशीच्या पाया पडायला आला होता तेव्हा दादाच म्हणाला होता, रघ्या, मेंगळटपणा सोड, हुशारी धर, मुंबईला ये सीझनमध्ये. काळ्यारामाच्या देवळात कट्ट्यावर बसत जा, हवा तेवढा धंदा मिळेल. अरे हिम्मत है मर्दा तो मदत है खुदा. त्याला दादाचे हे शब्द आठवू लागले आणि बोटी सुरू झाल्या तसा साक्रीचा रघ्या मुंबईस गेला दादाकडे. दादाच्या ब्लॉकमध्ये सगळाच लखलखाट. दादाच्या बायकोचे काळेभोर केस आणि मासोळीसारखे डोळे रघ्याला फार आवडले. रघ्या नेमाने देवळाच्या कट्ट्यावर बसू लागला. एक दिवस त्याला पंप्या परांजप्याचा बापूस भेटला. अरे रघ्या, साक्रीच्या विध्वंसांचाच ना रे तू? त्याने चष्म्यातून निरखत विचारले. होय काका, कसं काय, बरं आहे ना? रघ्याने नम्रतेने विचारले. अरे बरे नसायस काय झाले, सगळे चालले आहे ते बरेच आहे. काल गोऱ्या रामाच्या देवळात तो पणजीच्या गोखल्यांचा भांब्या भेटला आणि आज इथे तू. अरे आमच्या पोटावर पाय द्यायला आलास का इथे? तुम्हा लोकांना दुसरी गावेच नव्हती काय रे मुंबईशिवाय? अरे सध्या भटा भिक्षुकांना विचारते कोण, त्यात ही महागाई. मुंबईची राहणी, भिक्षुकीचा काळ राहिला नाही रे पोरांनो. तू आपला आलास तसा पुढच्या शुक्रवारच्या बोटीनं चालू लाग हो गावाकडं. इथं अगदी राहू नको. अरे तिकडे वृद्धेश्वराची पूजा करून जे कमावशील त्याच्या दहाव्या हिश्शानंसुद्धा या मुंबईत मिळत नाही हो. अहो काका, मी काही इथे कायम राहायला आलो नाही. दोन तीन महिन्यांनी जाणारच आहे मी. म्हणजे रे काय, मुलगी बिलगी बघायस का आला आहेस? छे हो, रघ्या लाजून उत्तरला. सहज सीझनमध्ये आलो इतकेच. अरे ते ठाऊक आहे रे मज, तुझ कुठली इथे मुलगी मिळायला? आजकाल भटा भिक्षुकास मुलगी देतो कोण? आणि मुली तरी सिंगच्या वसतात. त्यांना हवा बूट पाटलोनवाला मुलगा, येसपेस करणारा अप टू डेट नवरा. त्यांना तुझसारखा शेंडीवाला, पंचा नेसणारा नको हो. मी आपला तुझ सांगतो, तू आपला आलास तसाच परत जा कसा. धोंडभटाने रघ्याचे काळीज फणसासारखे चराचरा कापले. रघ्या रक्तबंबाळ झाला, पण त्याला प्रतिउत्तर सुचले नाही. धोंडभट निघून गेला. रघ्या विचारात पडला. त्याच्या डोळ्यापुढे जानकीची छबी नाचू लागली. त्यामुळे तो धोंडभटाचे बोलणे पार विसरून गेला. बारा वाजता रघ्या घरी आला. आज मोठ्या खुशीमध्ये आहे भाऊजी? वहिनींनी त्याला विचारले. अगो, एक मंगळागौरीचे पूजेचे काम मिळाले आहे. जाऊ ना गो, जमेल ना गो मज? हो तर, न जमायला काय झालं भाऊजी? जरा धीट बनलं की सगळं जमतं.
दुसऱ्या दिवशी रघ्या कांदेवाडीत गेला. पूजा सांगून दक्षिणा कमावून घरी आला. वहिनी रेडिओचे बटण फिरवीत होती. तिच्या सुंदर आंबाड्याकडे रघ्याने क्षणभर टक लावून पाहिले. रेडिओ लावून मागे वळून पाहते तोच रघ्याचा चेहरा तिला दिसला. भाऊजी, काही विचारायचं आहे का तुम्हाला? क्षणभर रघ्या गोंधळला, पण मग सावरून म्हणाला, वहिनी, तुम्ही हसणार नसतील तर एक विचारतो. पण आधी हसणार नाही खुळ्या दिराला असे मला वचन दे. हं, हे घ्या भाऊजी वचन. वहिनीने वचन दिले. रघ्या म्हणाला, वहिनी गो, मुंबईच्या बायकांचे सगळ्यांचे गो आंबाडे कसे भोपळ्या एवढे मोठे, असे लावतात तरी काय केसास? अगो, मंगळागौरीच्या पूजेस आलेल्या सगळ्यांचे आंबाडे बघितले तर आपले हे असे भोपळ्या एवढे. अहो भाऊजी, तो काही खरा आंबाडा नसतो. त्या आंबाड्याच्या आत एक खोटा आंबाडा लपवलेला असतो. बाकी भाऊजी, मलासुद्धा मोठे मोठे लांब सडक केस आवडतात. माझे अगदीच तोकडे केस आहेत, पण मला जाऊ मात्र मोठ्या मोठ्या केसांची आणायची हं. वहिनीने फिरवून चाळवून दिले. रघ्या पुन्हा कमालीचा अस्वस्थ झाला. रघ्याला वाटले वहिनीला सांगावे, तूच बघ ना माझ्यासाठी एखादी मुलगी. पण म्हणावे लागलेच नाही. वहिनी स्वतःहून म्हणाली, भाऊजी, आपण एक युक्ती करू. आपल्याकडे सत्यनारायण करू. तुम्ही पूजा सांगायला आहातच. त्या दिवशी पूजा सांगून झाल्यावर तुम्ही यांचे कपडे घाला. तात्पुरती शेंडी सारा टोपीच्या आत. तसे तुम्ही दिसता यांच्यासारखेच. तीर्थप्रसादाला माणसे येतील. आम्ही ओळख करून देऊ. सहज भाऊजी लग्नाचे आहेत असे सांगू, म्हणजे तुमचे स्थळ लक्षात येईल लोकांच्या. छान आहे ना माझी युक्ती? रघ्या कसेनुकसे हसला, पण मनातून आनंदला. सत्यनारायणाच्या दिवशी पूजा आटोपल्यावर रघ्या एकदम मुंबईकर बनला. गोरा घारा रघ्या सुटाबुटात सजला. डोक्याला काळी टोपी शेंडी आत घालून एका खुर्चीवर बसून येणाऱ्या जाणाऱ्याला तो तीर्थप्रसाद देत होता. चाळीतली ओळखीपाळखीची खूप माणसे दादाने बोलावली होती. गप्पाटप्पा, हास्यविनोद चालले होते. या ड्रेसात आपण अधिकच बावळट तर दिसत नाही? रघ्याच्या मनात शंका डोकावायची, पण तिला तो लगेच हद्दपार करायचा. अखेर संध्याकाळचे सात वाजले. गर्दी कमी झाली. सर्वात शेवटी आले मोरभट दामले, डिचोलीचे. येताक्षणीच त्यांनी रघ्याची टोपी उचलली आणि म्हणाले, लेका, शेंडी लपवली म्हणून मूळचा चेहरा लपणार आहे हो? अरे, तुझे हे सोंग का आवडले? अरे, सोंग ते सोंगच. तुझ काय वाटले? असा सूटबूट केल्याने मुंबईतली एखादी मुलगी भाळेल आपल्यावर? होय रे? पण ती बातच नको हो रघ्या. अरे, इथल्या पोरी महाडॅम्बीस खुळ्या, त्यांच्या नादी लागू नको. भिक्षुकाच्या घरात भिक्षुकाचीच मुलगी हवी. नाहीतर एखादी फटाकडी केलीस आणि ती गेली दुसरे दिवशी कोणाचा हात धरून पळून तर काय करशील? तू ऐक, माझी भाची आहे सावंतवाडीस. चांगली उफाड्याची आहे, गोरीपान आहे, चार इयत्ता शिकली आहे.
आता जरा तिरळी आणि तोतरी आहे इतकंच. तू आपला मार्गेसरात करून घे कशी, नाहीतर तुला भिक्षुकाला मुलगी मिळायची नाही हो. इतक्यात शेजारचे दांडेकर आले म्हणून मोरभटाचे भाषण तेवढ्यावरच थांबले. पण त्या कठोर भाषणाने रघ्या हिरमुसला झाला. मनातल्या मनात तो मोरभटावर भडकला, पण करणार काय? मोरभट पडला रघ्याच्या बापसाच्या वयाचा. शिवाय अर्क असा की कोणाला एक शब्द म्हणून पुढे बोलू देणार नाही. रघ्याची ती अवस्था पाहून दादाला राहवले नाही. तो म्हणाला, रघ्या, एवढे मनाला लावून घेऊ नको. अरे ही कोकणाची खोंडच तशी. त्यांच्या खोडी म्हणजे जित्याच्या खोडी त्या. म्हणे त्याची तोतरी तिरळी भाची करून घ्या. वाटेवरच पडला आहे की काय आमचा रघ्या? तर तर काय, मला सुद्धा भलता राग आला त्यांचा. वहिनीने पण पुस्ती जोडली. रघ्याला आता थोडे हायसे वाटले. तरी पण एकंदरीत तो मनातून कोलमडलाच होता. दुसऱ्या दिवशी रघ्या वहिनीला म्हणाला, वहिनी गो, मी आता जाईन म्हणतो कोकणात येत्या सोमवारी. कंटाळा आला मला आता. शिवाय भांब्या परांजप्याला लवकरच येतो असं म्हणालो होतो. पूजा करून कंटाळला असेल तो. जाल हो भाऊजी, आल्यासारखे राहा आणखी काही दिवस, वहिनी त्यांना म्हणाली. वहिनीच्या आग्रहाखातर आणखी चार आठ दिवस थांबून रघ्या बोटीवर चढला. सकाळी सहा वाजता बोटीने भाऊचा धक्का सोडला. बोटीत पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. पण रघ्याला ओळखीचे मात्र कोणीच गवसेना. बंदर आले की भोंगा होई. पडावाने माणसे बोटीच्या अंगाशी येत. तांडेल एकेकाच्या दंडाला धरून त्यांना बोटीवर घेत. रघ्या न्याहाळून पाही, पण ओळखीचा चेहरा काही आढळेना. हळूहळू सूर्य बुडून गेला. क्षितिजावर चांदण्या लुकलुकू लागल्या. पाहता पाहता सारे नभांगण भरून गेले. अंगणात पारिजातकाच्या फुलांचा सडा पडावा तसे ते दृश्य पाहून रघ्याचे मन काहीसे प्रसन्न झाले. बोट हर्णे बंदराजवळ आली. दीपगृहाचा दिवा तर केव्हापासून लांबूनच दिसत होता. झपाझपा वलवीत पडाव बोटीच्या अंगाशी आणले जात होते. पाहता पाहता ते बोटीच्या अंगाशी भिडले. एक शिडी लावली गेली. भराभरा माणसे व सामान चढवले गेले. परत भोंगा देऊन बोट पुढे निघाली. चढलेली माणसे स्वतःसाठी जागा करून घेण्यात गर्क होती. इतक्यात रघ्याची आशा पालवली. एक मुलगी आपल्या बापसाबरोबर बोटीवर चढली होती. मोठ्या मोठ्या केसांची, पोफळीच्या अंगाची, हापूसच्या रंगाची ती मुलगी बसायला जागा शोधित होती. डोळे बारीक घारे नसते ना हिचे तर अगदी माझी जानकीच शोभली असती, रघ्या मनात म्हणाला. बोट हलत होती. दूरवर दीपगृहाचा प्रकाश दिसत होता. म्हणजे अजून पणजी खूप दूर आहे म्हणायचे. रघ्याने फिरकीच्या तांब्यातले पाणी तोंडावर मारले. नंतर तो पाणी घटाघटा प्याला. थोडी हुशारी आली. रघ्याने समोर पाहिले. ती घाऱ्या डोळ्यांची मुलगी शांतपणे झोपली होती एका कुशीवर.
बोटीतल्या दिव्यांचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. तिच्या कानातले लोलक चमकत होते. रघ्या बावचळून पाहतच राहिला. असा कितीतरी वेळ गेला कुणास ठाऊक. रघ्याला पुन्हा डुलकी आली. भुंग्याच्या आवाजाने रघ्याला जाग आली. सकाळचे सात वाजले होते. पणजी अगदी नजीक दिसत होती. रघ्याने बिस्तरा आवरला. बोट उभी राहिली. रांगेत उभा राहून रघ्या बंदरावर उतरला. बसने तो साखळीला येऊन पोचला. दारातच आई म्हणाली, बरे झाले बाबा आलास लवकर. आजच भांब्या सांगून गेला. मला थोडी कसकस आहे. आजच्या दिवस तेवढी तशीच आंघोळ करून पूजा करतो. पण उद्या नाही हो जमणार. उद्यापर्यंत रघ्या नाही आला तर वृद्धेश्वर पारोसा राहणार गंगावहिनी. देव पावला बाबा, तू येऊन दाखल झालास. आईचे बोलणे ऐकून रघ्याच्या कपाळावरची शीर तटतटून फुगली. मुंबईहून आल्यापासून रघ्या आईला सारखा म्हणे, आई गो, तू मला मदत कर, तसे कबूल केले आहेस. काय करू सांग बघू. वाटेल ते करीन हो तुझ्यासाठी. गैईवरून आई बोलायची. वाटेल ते नको. हे बघ, तो भला थोरला बांबूचा उंच चिवा मी गोठ्याच्या भिंतीला टेकून ठेवला आहे. तेवढा तू माझ्या हातात द्यायचास हं. आई, मी सांगेन तेव्हा द्यायचा. आता मी ह्या माडावर चढतो, उंच शेंड्याला जातो. मग तू खालून तो चिवा माझ्या हातात दे. मी तो उंच धरून आकाशातल्या खाटल्या बाजल्याला हलवून हलवून खाली पाडतो. आई, जानकीला मी वचन दिले आहे की तुझ्यासाठी चांदण्यांचे खाटले बाजले आणीन. असे म्हणून रघ्या खदाखदा हसू लागला आणि वेगाने माडावर चढू लागला. अरे, सर्वांनी बाजूला व्हावे लवकर, नाहीतर खाटले पडेल तुमच्या डोसक्यात आणि मोडले तर जानकी मला काय म्हणेल? रघ्या अर्ध्यावर चढला. त्याने डाव्या हाताचा आणि पायाच्या माडाला घट्ट विळखा घातला. उजवा पाय खाली सोडला. आई, दे आता चिव्याचे टोक माझ्या बेचक्यात. रघ्याने उजव्या पायाच्या बोटांच्या बेचक्यात चिव्याचे निमुळते टोक पकडले आणि पाय किंचित वर उडवून घेऊन उजव्या हाताने त्याने चिवा पकडला. मग हळूहळू सरकत सरकत बराच वर घेतला. रघ्याने शेवटच्या पेरापाशी चिवा धरला. हात उंचावून तो खाटले बाजले हलवून खाली पाडण्याचा प्रयत्न करू लागला. रघ्या, सांभाळून हो, किती वेळा सांगायचे. पण तुझे हे वेड काही सरत नाही बाबा. आई, अगं वेड नाही ग. हे बघ, आलेच हे खाटले बाजले खाली. रघ्याच्या हातातला चिवा निसटून पडला. माडाचा विळखा तत्काळ सुटला. चिव्याच्या पाठोपाठ रघ्या खाली कोसळला. बुंध्यापाशी असलेला काळवत्री दगड रक्ताने माखून गेला आणि गंगावहिनीने फोडलेला हंबरडा कातर सांजेचा अंधार चिरीत आकाशात विरून गेला.